नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, सोयाबीनच्या शेतामध्ये आहोत आणि आज आपण चक्रीभुंग्याविषयी जाणून घेणार आहोत. चक्रीभुंगा याचं शास्त्रीय नाव आहे ओबेरिओप्सिस ब्रेव्हिस, ज्याला आपण चक्रीभुंगा किंवा गर्डल बिटल म्हणत असतो. आता हा जो गर्डल बिटल किंवा चक्रीभुंगा आहे हा आपल्या शेतामध्ये पेरणीपासून तर पीक कापणीपर्यंत असतो. जवळपास या चक्रीभुंग्याचा जो प्रादुर्भाव आहे हा जुलै महिन्यापासून तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत जास्त प्रमाणात दिसून येतो. म्हणजेच हा जो चक्रीभुंगा आहे हा जुलै महिन्यापासून तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपल्या शेतामध्ये कार्यरत असतो. तेव्हा या चक्रीभुंग्याचं योग्य प्रकारे व्यवस्थापन करणं हे आपल्या सोयाबीन पिकासाठी खूप महत्त्वाचं आहे. कोणत्याही किडीचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्या किडीचा जीवनक्रम आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं असतं. आता हा जो चक्रीभुंगा आहे हा त्याच्या जीवनामध्ये चार अवस्था पूर्ण करत असतो. पहिली अवस्था म्हणजे अंडी अवस्था, दुसरी अवस्था म्हणजे अळी अवस्था किंवा ग्रब अवस्था, तिसरी जी अवस्था आहे ती अवस्था असते कोश अवस्था आणि चौथी जी अवस्था असते ती असते प्रौढ भुंगा अवस्था. आता आपल्या सोयाबीनच्या पिकासाठी नुकसान करणाऱ्या दोनच अवस्था या चक्रीभुंग्याच्या असतात, एक म्हणजे अळी अवस्था आणि दुसरी म्हणजे प्रौढ भुंगा अवस्था. आता जेव्हा हा चक्रीभुंगा आपल्या सोयाबीनच्या पानांवर, फांद्यांवर किंवा खोडावर अंडी घालत असतो तेव्हा ती अंडी पिवळसर कलरची असतात आणि अंडी ही जरा लांबट आकाराची असतात. पण जो प्रौढ भुंगा असतो, प्रौढ भुंगा जो असतो त्याची जी नर मादी असते किंवा हा जो प्रौढ भुंगा आहे हा तपकिरी कलरचा जवळपास असतो, तपकिरी रंगाचा असतो आणि त्याचे जे पुढचे पंख असतात त्या पुढच्या पंखांचा अर्धा जो भाग असतो तो काळसर रंगाचा असतो. या चार अवस्थांपैकी आपण प्रौढ भुंग्याविषयी जाणून घेऊयात पूर्ववत. हा जो प्रौढ भुंगा असतो, ही जी ॲडल्ट स्टेज असते ही तपकिरी रंगाची असते. यामध्ये प्रौढ मादी काय करत असते तर आपल्या सोयाबीनच्या झाडाला, सोयाबीनच्या झाडाच्या देठाला, फांदीला आणि खोडाला असे दोन समांतर दोन चक्रकाप तयार करते. या दोन चक्रकापाच्या मधात ती जवळपास सत्तर ते ऐंशी अंडी घालत असते आणि या सत्तर ते ऐंशी अंडी इथं घातल्यामुळे जवळपास या अंड्यांमधून दोन ते तीन दिवसानंतर अळी जेव्हा बाहेर पडते तेव्हा या चक्रकापाच्या वरचा जो भाग आहे तो असा वाळून पडतो आणि ही हळी अळी हळूहळू आपल्या खोडाच्या बुंध्यापर्यंत पोहोचायला सुरुवात करत असते. मादीनी अंडी घातल्यानंतर दोन ते तीन दिवसात यामधून अळी बाहेर पडते. आता ही जी अळी आहे ही जवळपास पिवळसर रंगाची असते आणि पिवळसर रंगाची असून ही गुळगुळीत असते आणि शरीरावर लांबट उभट भाग या अळीवर तुम्हाला दिसतील. आता ही अळी हळूहळू, आता इथे काप दिलाय मी, आता ही अळी वरती न जाता हळूहळू झाडाच्या बुंध्यापर्यंत, खोडापर्यंत यायला सुरुवात करते.
ही अळी झाडाच्या बुंध्यापर्यंत पोहोचल्यानंतर जवळपास ऑक्टोबर महिन्यापासून तर पुढचा जो पावसाळा येईल तिथपर्यंत ती सुप्त अवस्थेमध्ये जात असते आणि जेव्हा पहिला पाऊस येईल तेव्हा ही अळी कोशामध्ये तिचं रूपांतरण करते आणि कोशामधून नंतर प्रौढ भुंगा बाहेर येऊन परत एकदा ही प्रौढ मादी जी असते ती आपली सोयाबीनच्या पिकांवर अंडी घालते. आता या चक्रीभुंग्याचा आपल्या सोयाबीन पिकावर काय काय परिणाम होतो किंवा काय काय प्रकारचे नुकसान या चक्रीभुंग्यामुळे होऊ शकतं. साधारणतः जर पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये जर चक्रीभुंग्याचा अटॅक किंवा अतिक्रमण आपल्याला दिसलं तर त्यावेळेस आपल्या सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त नुकसान होण्याची शाश्वती असते. त्यानंतर चक्रीभुंग्याचा अतिक्रमण किंवा चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव जिथं असतो तिथे शेंगांमध्ये शेंगाच्या प्रमाणामध्ये घट होते. त्यानंतर जो दाणा असतो तो बारीक पडतो आणि त्याच्या वजनामध्ये घट होत असते. त्यामुळे या चक्रीभुंग्याचं व्यवस्थापन तेवढंच गरजेचं आहे, कारण या सोयाबीन पिकाची जेव्हा आपण आपण जी कापणी करत असतो त्या कापणीच्या वेळेस जो चक्रकाप आपण पूर्वी बघितला त्या चक्रकापाच्या ठिकाणी ही सोयाबीनची फांदी मोडून पडते आणि नुकसान होत असते. आर्थिक नुकसानीची पातळी या चक्रभुंग्याची ठरवायची कशी, तर आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये जर तुम्हाला दहा टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडं जर दिसली तर समजून जायचं आता आपल्याला व्यवस्थापनाला सुरुवात करायची. पण एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये, एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये दहा टक्के प्लॉट कसा डिसाईड करायचा की हा प्रादुर्भाव झालेला आहे, तर काय करायचं, सरळ सरळ एक जी लाईन तुम्हाला दिसतीये सोयाबीनची एक रांग जी दिसतीये तिला एका एका मीटरमध्ये भाग पाडून घ्यायचे. एका मीटरमध्ये जर तुम्हाला तीन ते पाच झाडं जर चक्रभुंग्याच्या प्रादुर्भावाने ग्रस्त दिसली तर समजून घ्यायचं की आपल्याला फवारणी करावी लागणार आहे. आता व्यवस्थापनामध्ये आपण काय काय करू शकतो, तर सुरुवातीच्या दिवसात जर तुम्हाला अशा प्रकारचा जर प्रादुर्भाव दिसत असेल तर आपल्या शेताला सर्वप्रथम तणमुक्त ठेवा. त्याच्यानंतर नत्र खताची जी मात्रा आहे ती शिफारसीनुसारच वापरा आणि अशा प्रकारची जर झाडं दिसत असतील तर अशी झाडं किंवा अशा झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या किडीसह नष्ट करा आणि जी पहिली फवारणी आहे ती निंबोळी अर्क किंवा निंबोळी तेलाची करा. आणि त्यानंतरही जर चक्रभुंग्याचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवत असेल तर एक तक्ता मी तुम्हाला दाखवत आहे, त्या तक्त्यामध्ये जी काही लेबल क्लेम रसायन आहे ती तुम्ही अल्टरनेट म्हणजे एक सोडून एक वापरू शकता किंवा त्याची फवारणी करू शकता. आता आपण व्यवस्थापन तर बघितलंच, पण फवारणीसाठी जर तुम्ही साधा पंप जर वापरत आहात तर तक्त्यामध्ये जे काही प्रमाण त्या लेबल क्लेम रसायनाचं दिलंय ते तुम्ही वापरू शकता. पण जर तुम्ही पॉवर स्प्रेयर वापरत आहात तर त्या पॉवर स्प्रेयरमध्ये पाण्याचं प्रमाण तेच ठेवा, पण कीटकनाशकाचं प्रमाण तीन पटीने वाढवा आणि त्यानंतर फवारणी करा. आणि परत एकदा तो जिव्हाळ्याचंच एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देऊ इच्छिते की ज्या प्रकारे तुम्ही सोयाबीन पिकाची काळजी घेताय त्या प्रकारे फवारणी करत असताना स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. तोंडाला मास्क, हातात हात मोजे, अंगावर अंगभर कपडे आणि डोक्यावर कापड ठेवायला विसरू नका. धन्यवाद.